दोन चार आ, आ, मला असं वाटतं की दोन अडीच तास मी त्यांच्यासोबत होतो आणि अनेक विषयावर चर्चा झाली तिढा काही फारसा राहिला नाही आहे काही थोडा काही चर्चा राहिली आहे मॅक्झिमम नव्वद टक्के चर्चा झालेली आहे लवकरच मला वाटते चार पाच दिवसामध्ये एक मोठा निर्णय होईल त्या निर्णयाच्या आधी आमच्या ज्या राजकीय ज्या प्रक्रिया आहे ज्या युवास पार्टीच्या ज्या कोर कमिटीची आहे बाकीच्या ज्या विषय आहे त्यावर आम्ही सगळे मिळून चर्चा करू आणि युवासन पार्टीच्या कार्यकर्त्यांचं सगळ्यांचं मत आणि त्याच्यानंतर मग आम्ही देशाचे पंतप्रधान मोदीजी अमित शहाजी आणि देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या निर्णयावर पॉझिटिव्ह निर्णय पक्षातर्फे घेतला जाईल त्याच्यामध्ये काही शंका नाही आपल्याला माहीत आहे की गेल्या बारा पंधरा वर्षापासून मी भाजपसोबत आहे एन डी एचा एक घटक आहे आणि पूर्ण ताकतीनं सोबत आहे आणि देशाच्या पंतप्रधानांचं जे काम आहे ते खासदार नवनीतरणासुद्धा प्रभावित आहे आणि अमरावती जिल्ह्याचा विकास आणि महाराष्ट्राला पुढे न्यायचं जर काम करायचं आहे तर मोदीजींची सख्त जरूरत आहे देशाला आहे म्हणून मला असं वाटतं की युवासन पार्टीच्या कार्यकर्त्याची किती इच्छा असली की आमच्यासोबत नवनीतरणा राहिल्या पाहिजे पण भाजपकडनं जो प्रस्ताव येईल त्यावर नक्कीच एक अध्यक्ष म्हणून आम्ही त्याच्यावर पूर्ण चर्चा करू आणि पॉझिटिव्ह अमित शहाजी मोदीजींचा जो निर्णय आहे त्याच्यावर पॉझिटिव्ह आम्ही निर्णय घेतो बिलकुल एक महिला चेहरा म्हणून खासदार नवनीत राणांची एक देशामध्ये छबी आहे आणि मी डोळ्यांनी पाहिलं आहे की देशाचे पंतप्रधानसुद्धा आणि देशाचे गृहमंत्री अमित शहाजीसुद्धा त्यांची स्तुती करतात त्यांच्या कार्याची दखल घेतात आणि नक्कीच जर कुठल्या प्रकारच्या अशा घडामोडी झाला तर एक मोठा चेहरा म्हणून त्या महिला चेहरा म्हणून देशात काम करतील आणि आपल्या राज्य आणि जिल्ह्याचा पुढे नेण्याचं ते काम नक्की करतो निश्चितच काय असते आता कुठलाही राजकीय पक्ष किंवा आज आम्हीसुद्धा शिवास पार्टीच्या वतीने निर्णय जर कुठला घ्यायचा आहे तर आम्हालाही असं वाटतं की सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय आहे तो आमच्यासाठी अंतिम निर्णय आम्ही ज्या पद्धतीनं आमच्या बाजू सगळ्या मांडलेल्या आमची जी सत्यता आहे ती सगळी पातळून का चोटणी कमिटीने आमच्या फेवरने तीन वेळा रिझल्ट दिलेला आहे पण मला असा विश्वास आहे कायदेशीर सगळ्या बाजू मजबूत असल्यामुळं नक्की आम्हाला न्याय मिळेल पण न्याय मिळेपर्यंत मला असं वाटतं आम्ही सुद्धा वेट आणि वॉचच्या भूमिकेमध्ये आहे आणि ते सुद्धा वेट आणि वॉचच्या भूमिकेमध्ये असतील मी आपल्याला एवढंच सांगू शकते की रवीजी विधानसभेला रिप्रेझेंट करतात आणि देवेंद्र फडणवीसजींसोबत नेहमी त्यांचे बैठक बोलणं चालणं सगळं होत राहते त्याच्यामध्ये काही नवीन नाही आहे आणि जे तुमचे प्रश्न आहे त्याच्यावर मी एवढंच सांगू शकते की मी ज्यांना नेता मानते ते आमच्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी अमित भाई आणि देवेंद्र फडणवीसजी आणि रवीजी ज्यांच्या पक्षाचे मी आज खासदार आहे आणि येणाऱ्या भविष्यामध्ये हे जे निर्णय घेतील त्याचे पुढे मी जाणार नाही आणि मी कार्यकर्ता म्हणून रवीजीच्या पक्षामध्ये काम करत आहे ते जे माझे कोर कमिटी युवा स्वाभिमानचे लोक आणि आमचे ज्यांना मी नेता मानते त्यांनी जे ठरवलं त्याच्या पुढे मी काहीच सांगणार हा मी तेच म्हणत आहे की आपलं जसं म्हणणं आहे की देवेंद्र फडणवीस जी आमच्या सोबत आहे ते सोबत दोन हजार एकोणीस मध्ये होते लोकसभालाही आमच्या पाठीशी होते आणि विधानसभामध्ये सुद्धा ते आमच्या पाठीशी होते आणि त्याच्यानंतर कंटिन्यू पाच वर्ष मी एन डी ए सोबत राहून त्या पार्लमेंटमध्ये प्रत्येक गोष्टीचा पाठपुरावा आणि ज्या पद्धतीने केंद्राने माझ्या जिल्ह्याला मदत केली त्याच्यासाठी मी त्यांच्यासोबत होती आहे आणि पुढे सुद्धा राहणार असं वाटते की माझी खुशनसीबी आहे की एवढा मोठा पक्ष आणि देशाचे प्रधानमंत्रीजी आणि अमित भाई देवेंद्रजी माझे नावाची चर्चा या पद्धतीने करत आहे आणि सितारो की जरूरत नाही है की व सितारा आहे व कहीं पर भी रहे तो व चमकता ही रहता है तो येणारे वेळात काळामध्ये जर त्या असे विचार करतील मी एनडीए मध्ये असताना सुद्धा भाजपसाठी आणि एनडीए बद्दल काय पद्धतीने पार्लमेंटमध्ये आपले विचार नेहमी ठेवलेले हो आहेत ते येणाऱ्या भविष्यामध्ये देशाचे प्रधानमंत्री आणि अमित भाई ज्या पद्धतीने देशासाठी काम करत आहे आणि त्यांनाच त्यांचेच विचारावर चालण्याचं कामही माझ्या महाराष्ट्रामध्ये आणि माझे जिल्ह्यामध्ये सुद्धा मी करत आहे